आमच्या भाषणात म्हणत होतो की काल परवा आमचा पाडवा झाला, आमच्या शेतकऱ्याचा पाडवा झाला कालच, आणि पाडव्याला आम्ही ते गडी लावत असतो, सालगडी लावत असतो. तसं बाबा मी पाच वर्ष तुमचा सालगडी म्हणून काम करीन. मला जर तुम्ही मोका दिला तर सालगड्यासारखं आपला नक्की निश्चित माझी जे काही जबाबदारी असेल ते मी पार पाडेल. हे भाषा आमची जरा गावाला येत केली, आपण उच्च शिक्षित आहात. आपला एम्प्लॉई म्हणून मी काम करेल असं मी आपल्याला म्हणेन. त्यामुळे आपल्याला निश्चिंत राहा, व्यापारी वर्गाने सगळ्यांनी निश्चिंत राहा. डॉक्टर असो की वकील साहेब असो, सगळे आपल्याला माना सन्मानाचं हमेशा माना सन्मानाची जागा आमच्याकडून राहील. व्यापारी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्यासाठी खूप चांगलं मेहनत करायचे काम आहे आणि मी त्याच्यासाठी सक्षम आहे. आणि आपल्या मार्फत या जिल्ह्यामध्ये नव्हे तर या दोन तीन जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपणही सगळेजण तयारीत राहा, मला मार्गदर्शन करा. कारण एकच माणूस काय खूप छान नसतो. आपण इथं बसलेला प्रत्येक माणूस एखाद्या विषयामध्ये पारंगत असेल.